आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचे आपले गंगाटेक, गंगाटेक रेस्ट्रो बेळंकी. आमचे वैशिष्ट्ये: सर्व कार्यक्रमासाठी हॉल, कॅपॅसिटी अडीचशे ते तीनशे व्यक्तींपर्यंत, फोर व्हीलर, टू व्हीलरसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, रंगविरहित उत्तम जेवण, ॲडव्हान्स बुकिंग पार्टीवर सवलत, उत्तम शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रोपायटर दौलत कोरे, पंच्याण्णव एकोणतीस शहाण्णव एकसष्ट एकसष्ट, बहात्तर शून्य पाच एकोणतीस एकोणतीस नव्याण्णव. तर एक वेळ अवश्य भेट द्या गंगाटेक रेस्ट्रो बेळंकी. लवकरच दुसरी शाखा आणि लॉजिंग व्यवस्था आपल्या सेवेत.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत रहा सांगली अपडेट.
तासगाव तालुक्यातील बेंद्री येथील ओंकार दिलीप शिंदे वय तीस या तरुणाचा मृतदेह कवठेमहांकाळ तालुक्यातील देशिंग हद्दीत सापडला. सदरची माहिती देशिंग येथील पोलीस पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलिसांना दिली असून सदर मृतदेहाचे शवविच्छेदन कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात करून शिंदे कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. सदरच्या मृतदेहाची गुन्ह्याची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात रविवारी रात्री अकराला उशिरा करण्यात आली. पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की ओंकार शिंदे यांचा मृतदेह देशिंग हद्दीत गुंडीबुवा टेकडीजवळ असलेल्या तलावाजवळील मोडक्या पडीक रानात असल्याची माहिती देशिंगच्या पोलीस पाटील यांना तात्काळ माहिती कवठेमहांकाळ पोलिसांनी दिली. पोलिसांनी तात्काळ देशिंग हद्दीतील गुंडीबुवा जवळ परिसरात गेले असता तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानंतर पोलिसांनी बेंद्री तालुका तासगाव येथील त्यांच्या कुटुंबियांना माहिती दिली. ओंकार शिंदे यांनी बी एस सी ॲग्रीचे शिक्षण घेतल्यानंतर ते धनश्री ॲग्रो कंपनीत काम करत असल्याची खात्रीशीर माहिती महेश शिंदे यांच्या कुटुंबियांकडून मिळाली. परंतु ओंकार शिंदे यांनी आत्महत्या केली का घातपात झाला हे अद्यापि अस्पष्ट असून सदर घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात झाली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.